नमस्कार मंडळी, आज आपण अगदी ताजे ताजे कैरीचे इन्स्टंट असे लोणचे कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे बघा, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतके छान असे हे लोणचे होते आणि अगदी पाच मिनिटात तयार होते. त्यासाठी इथे मी कैरी घेतलेली आहे. मीडियम आंबट अशी ही कैरी घेतलेली आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायची आणि छान अशी पुसून घ्यायची आहे, कारण आपल्याला लोणचं बनवायचं आहे. पूर्ण कोरडी करून घेतल्यानंतर आपण ही कैरी कापून घ्यायची आहे. आणि बरं, आता लोणच्याच्या कापट्या म्हणजे लोणच्याच्या ज्या फोडी आहेत त्या तुम्हाला आवडीप्रमाणे कापायच्या आहेत, म्हणजे लहान मोठ्या कशाही. इथे मी मीडियम आकाराच्या फोडी करून घेणार आहे, जेणेकरून फोडी खायलाही खूप छान लागतात. आता कैरी कापल्यानंतर थोडीशी पिवळसर तुम्हाला दिसत असेल, परंतु कैरी पूर्णपणे कडक आहे, त्यामुळे याचे लोणचे खूप छान असे होते. कैरी घेताना शक्यतो कडक घ्यायची, म्हणजे आपले लोणचे छान असे होते. हे बघा, छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता एका बाउलमध्ये ह्या फोडी आपण काढून घेऊयात. आता त्यामध्ये आपण तिखट घालायचे आहे, म्हणजे इथे तिखट मिरची पावडर घालूया, मीठ घालूया, धने पावडर घालूया, जिरे पावडर घालायची आहे थोडीशी. आणि इथे दोन चमचे मी गूळ घातलेला आहे, कारण कैरी थोडीशी आंबट आहे म्हणून. गुळाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता गूळ व्यवस्थित आणि मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. थोड्या वेळानंतर गुळाला पाणी सुटेल आणि गूळ पूर्णपणे विरघळला जाईल. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता फोडणी द्यायची आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालूया. तुम्ही बघू शकता मोहरी छान फुललेली आहे. आता त्यामध्ये मेथीदाणे घालायचे आहेत. मेथीदाणेसुद्धा छान असे तळून घ्यायचे आहेत. थोडंसं जिरं घालूयात. हे बघा, थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी हिंग घालायचं आहे. हिंग खूप महत्त्वाचं आहे. हिंगामुळे खूप छान असं फ्लेवर येतो, तडका छान असा बसतो लोणच्याला. हे बघा, छान अशी फोडणी झालेली आहे आपली. ती फोडणी आहे ती सर्व आपण या लोणच्यावर ओतून घ्यायची आहे. मस्त अशी फोडणी बसलेली आहे आपल्या कैरीच्या फोडींना. हे बघा, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दहा मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. मस्तपैकी दहा मिनटानंतर छान गूळ विरघळला जातो आणि हलकंसं थोडंसं पाणी सुटतं ह्या लोणच्याला आपल्या, आणि मस्त चटपटीत आंबट तिखट गोड चवीचं कैरीचं झटपट होणारं लोणचं तयार आहे. तुम्ही बघू शकता रंगही किती सुरेख आलेला आहे. अगदी मस्तच, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकं छान अगदी पटकन होणारं कैरीचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता बाजारात कैऱ्या आलेल्या आहेत, नक्की कैरी आणा आणि अशा प्रकारे लोणचं ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.